भयमुक्तता, विकासाची अधिक समान संधी आणि सर्वांना न्याय याचे अभिवचन देणारा जाहीरनामा काँग्रेसने 18व्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदारांसमोर मांडला आहे. 5 न्याय आणि 25 गॅरंटीमध्ये पी चिदंबरम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या जाहीरनामा समितीने मांडणी केली. केवळ गरिबालाच नव्हे तर जात, धर्म, लिंगभेदाने समानतेची संधी नाकारणाऱ्या उजव्या विचारसरणीवर मात करणारा कार्यक्रम मांडला गेला आहे, असे थोडक्यात वर्णन केले तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही. काँग्रेसने नेहमीच कल्याणकारी समाज व्यवस्थेची संकल्पना मांडली. गेल्या 10 वर्षातील भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारच्या धोरणांना छेद देणारी पेरणी करताना 5 स्तंभांना प्रामुख्याने समोर ठेवण्यात आले आहे. समानता, युवक, शेतकरी, महिला आणि कामगार यांना 5 स्तंभांची उपमा दिली असली तरी 25 गॅरंटी ज्या दिल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, असा दावा पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला आहे. राहुल गांधी यांनी भारत न्याय जोडो यात्रा काढली, त्यावेळी समानतेची संधी देण्याचे अभिवचन पुन्हा एकदा मांडले पाहिजे, त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे, असे ते म्हणतात. राखीव जागांवरून देशभरात बराच वाद वाढत आहे. सर्वच जाती धर्मातील वंचितांना संधी दिली पाहिजे, अशी देखील मागणी वारंवार करण्यात येत आहे. त्यासाठी राखीव जागांच्या 50% मर्यादा वाढवणे हा एक पर्याय आहे. तो स्वीकारण्याची तयारी काँग्रेसने या जाहीरनाम्यात दर्शवली आहे. गेल्या काही वर्षात जे जे प्रश्न तीव्रपणे समोर आले त्या सर्वांना स्पर्श करण्याचा आणि त्यांना पर्याय देण्याची मांडणी या जाहीरनाम्यात दिसते. शेतमालाला आधारभूत हमी देण्यासाठीचा कायदा करण्याची हमी, किमान वेतन दररोज दरडोई किमान 400 रुपयांची हमी, लष्करात भरती होतानाची लागू केलेली अग्निवीर योजना गुंडाळून ठेवण्याची हमी, आदिवासींना जल, जमीन, जंगलावरील हक्कापासून रोखणारे कायदे रद्द करण्याची हमी, सुशिक्षित तरुणांना प्रशिक्षणाद्वारे कौशल्य प्राप्त करण्याची हमी आदी कल्याणकारी सरकारच्या योजना मांडल्या आहेत. रोजगार, आर्थिक उन्नती आणि कल्याणकारी योजनांची ही वैचारिक त्रिसूत्री आहे, अशी टिप्पणी राहुल गांधी यांनी केली. राखीव जागा वाढवण्यासाठी 50% मर्यादा वाढवण्यासाठी घटना दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले आहे. सर्वच जाती धर्मातील आर्थिक दुर्बल वर्गालाही 10% राखीव जागा देण्याचे आश्वासन हे एक पुढचे पाऊल आहे. भाजप सरकारने यापूर्वीच याची तरतूद केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.